आपल्या अकॅडमीतली विद्यार्थिनी पहिल्यांदा भरती व्हायचं होतं हिला army त. हिची बुटं सुद्धा army चीच पळताना, ती हो बुटं army चीच तुझी पळताना, बुटं स्पोर्ट शूज नव्हताच तिचा, army तली जी लोक वापरते ते बूट घेऊन ही पळायची. ग्राउंडला सुरुवात सुरुवातीला ग्राउंड कमी होतं, पण हा प्लेअर होता चारशे मीटरचा, त्याच्यामुळे मला असं एक्सेप्टेशन होतं की जर हा स्पोर्ट प्लेअर आहे तर ह्यो लय भारी पळाला पाहिजे, पण ह्यो लय भारी पळायचा एकच राऊंड, दुसरा राऊंड ह्याला निघतच नव्हता, कारण चारशेचाच प्लेअर आहे, ह्यो चारशेच लय भारी पळायचा. आणि मग हळूहळू हळू प्रोग्रेस होत गेली. हिचं सिलेक्शन होण्याचं शेवटचं राज एकच सांगतो मी तुम्हाला की सुरुवातीला मला वाटत नव्हतं की अंजलीचं काम होऊन जाईल ह्या भरतीला, पण जो लास्टची रिव्हिजन चालू झाली ना, दोन ते तीन महिन्याची फास्ट ट्रॅक बॅच चालू झाली बघा लास्टला, त्या फास्ट ट्रॅक बॅचला हिनं पहिला बॅच कधी सोडला नाही. आणि त्यावेळी जी लेकीला हिची ग्रीप बसली, इतकी भारी बसली की शेवटला मला बी कॉन्फिडन्स येऊन गेला की यार ही पोरगी राहत नाही यंदा. म्हणजे सिलेक्ट होण्यासाठी दोन चार वर्ष असावी लागत नाही, शेवटचे तीन ते चार महिने नेमका काय रोल होता त्या शेवटच्या तीन चार महिन्यात एकदम बेस्ट स्कोर आला आणि हिचं आता सिलेक्शन झालं. आता आजच ह्यांना बोलवलंय, ही मला वाटतं उद्या सकाळी तिथं हजर होतेली आणि मेडिकल झालं की जॉईन बी सगळं सामान घेऊनच बोलवलंय. म्हणजे उद्यापासनं ह्यांच्या अकाउंटला पगार पडायला सुरुवात झाली.